नांदगाव येथे गणेश धात्रक यांची विराट प्रचार रॅली व सभासंपन्न विधानसभा मतदार संघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार गणेश धात्रक यांची नांदगावला शक्ती प्रदर्शन करीत भव्य रॅली काढण्यात आली या रॅलीला शहरात उदंड असा प्रतिसाद मिळाला या रॅली नंतर नगरपालिका येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याजवळ सभेचे आयोजन करण्यात आले होते यावेळी सभेला उपनेत्या सुषमा अंधारे या तांत्रिक अडचणीमुळे उपस्थित न झाल्याने त्यांनी जनतेशी फोनवरून संवाद साधला संघात गणेश धात्रक यांना प्रचंड मतांनी करावे असे आवाहन यावेळी केले ते म्हणाले की गणेश धात्रक हे तरुण उमेदवार असून त्यांच्या पाठीशी महाविकास आघाडीतील काँग्रेस राष्ट्रवादी व शिवसेना भक्कमपणे उभी आहे गणेश धात्रक उमेदवारी करत असून त्यांना सर्वांनी विजयी करावे व गद्दारांना धडा शिकवावा निवडणुकीच्या प्रचार काळात कमी वेळ असल्यामुळे वे। सर्व ठिकाणी सभा घेणे शक्य नसले तरी मतदारांनी महाविकास आघाडीच्या उमेदवाराला मतदान करून विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले राजा छत्रपती शिवाजी महाराज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना प्रथम मी वंदन करतो आपण सगळे ज्येष्ठ मंडळी जमलेले आपल्याला देखील वंदन करतो या ठिकाणी आपल्याला सुष्मताईचं भाषण ऐकायचं ना ऐकायचं ना नांदगावकरांनो ठीक आहे मी आपल्या समोर आमदारकीचा उमेदवार आहे अरुण काका निकामचा उमेदवार आहे त्यांनी स्टेजवर वर या या मी आपल्या समोर मी आमदारकीचा उमेदवार आहे तुम्हाला वाटतं का मी आमदारकीचा उमेदवार आहे वाटत का या ठिकाणी आपण सगळे उपस्थित झालो ताई ज्याला जायचं जा काय प्रॉब्लेम नाही ताई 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 ज्याला जायचं जा काय प्रॉब्लेम नाही या ठिकाणी मी आपल्याला दिलगिरी व्यक्त करतो ऍक्च्युली आपला प्रोग्राम होता दोन वाजेचा सुष्मता दोन वाजता येणार होते आणि दोन वाज दोन वाजतेचा प्रोग्राम असल्यामुळे आपल्याला उशीर झाला मला पण माहित आहे तरी देखील आपण सर्वजण आता पावणे सहा वाजले चार तास उशिरा गाडी असताना सुद्धा आपण इथे थांबवणे त्याबद्दल मी मनस्वी आपले आभार मानतो मी या ठिकाणी आमच्या ताई संतोष बद्दल जी घटना घडली त्या संदर्भात त्यांनी सांगितलं आहे

शब्द त्यांच्यामुळे जन्माला आला त्या वंदरीय बाळासाहेबांना अभिवादन काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस चंद्रजी पवार साहेब शेतकरी कामगार पक्ष सीपीआय आम आदमी पार्टी पार्टी ऑफ इंडिया गवड आणि सर्व समविचारी पक्ष संघटनांचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री गणेशजी धात्र यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आज नांदगाव मध्ये सभा संपन्न होत आहे आणि या सभेला मी स्वतः जातीने उपस्थित राहणं ही माझी जबाबदारी आहे ब्रिवळ गणेश धात्र हे एक उमेदवार म्हणून नाही एक श्रेष्ठावंत शिलेदार म्हणून शिवसेनेच्या कठीण काळात जेव्हा गद्दार शिलदारांच्या पैसे राहणे ही पक्ष म्हणून तर जबाबदारी आहेच आहे परंतु गणेश दात्रात हे आमचे बंधू आमचे भाऊ आहेत आणि त्यांच्यासाठी बहीण म्हणून आपल्याकडे अपील करायला माझी नैतिक जबाबदारी पोहचणं शक्य होत नाही आणि त्यामुळे मी जरी आपल्या समोर तिथे उपस्थित नसले तरी माझा आवाज आपल्यापर्यंत पोहचत आहे दादा हो गेल्या अडीच वर्षामध्ये काय ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपली काळजी घेतली ज्यांनी कुटुंब प्रमुख म्हणून आपला प्रत्येक कुटुंबातला माणूस जगावा म्हणून या महाराष्ट्राची काळजी घेतली नेमक्या त्यांच्याच आधारपणामध्ये त्यांच्या आधारपणाचा गैरफायदा घेत एकनाथ शिंदे आणि चाळीस गद्दारांनी म्हणजे आता ते धर्मधीर काय पिक्चर बिक्चर काढतात आपणही सत्ता आल्यावर एक पिक्चर काढूया जसं अली बाबा चाळीस चोर आहे पिक्चर तसा देवेंद्र बाबा चाळीस गद्दार नावाचा एक चित्रपट आपण प्रकाशित करूया आणि मग देवेंद्र बाबा आणि चाळीस गद्दार यांनी या महाराष्ट्राचा वाटोळा कसं केलं या महाराष्ट्रातल्या कायदा सुरक्षेचा वाटपाळा काय केलं आणि सुहास गांधींच्या सारखे जे गद्दार

आणि यावर एकदाही देवेंद्र फडणवीस काहीच करू शकत नाहीये जर त्या सगळीकडे सुचुला यावरही काही बोललं जात नाही आणि जे आमदार म्हणून गद्दार यांचे लोक वावरतात त्यांनी एकच काम केलं की आपल्या आपल्या वर्गीतले या नाही ते आपल्या पोलीस स्टेशनला ठेवायचे आणि या सगळ्या पोलीस स्टेशन मध्ये असणाऱ्या पी आय लोकांनी सत्ताधाऱ्यांचा कुणी कितीही

जाहिराती करून सांगायला लागले की जणू काही यांनी यांच्या बापदाच्या प्रॉपर्टी विकून आपल्याला पैसे दिले आमच्या बहिणींना जर काही महिन्यात आधी काही पैसे एखाद्या योजनेचे मिळाले समदार तुझे विखे बोलतात हा सत्तेचा माग आहे हा सत्तेचा माज उठवण्यासाठी येणाऱ्या वीस तारखेला मशर या चिन्ह सगळ्यांना शिक्षका वर्तब करायचा आहे आणि माझी खात्री आहे की नांदगाव मधला प्रत्येक मतदार याच्यासाठी फार उत्सुक असणार आहे कारण सत्ताधाऱ्यांच्या आमदाराने नांदगाव काय वाटतो केलं कदाचित तुमच्याशी स्पीकर पण माझा प्रत्येक शब्द पोहोचतोय कदाचित सत्ताधाऱ्यांच्या वाटत असेल कदाचित त्यांचा झुजी भारत पडला असेल की सुषमा अंधारे आज आपल्यापर्यंत पोहोचू शकले नाही बरं झालं पण त्यांनी एवढी खैर करण्याचं काहीच कारण नाही

घेऊन त्यांनी जे काम सुरू केलं आणि सगळ्यांच्या सोबत सगळ्यांचा माणूस म्हणून आपल्या घरातला माणूस म्हणून त्यांनी जे काम उभं केलं त्यांच्या निष्ठेच फळ म्हणून सन्मान्य उद्धव साहेबांनी अत्यंत विश्वासाने त्यांना ही उमेदवारी दिलेली आहे आणि कदाचित तुम्ही सगळ्यांनी जर साथ ताकदीने साथ दिली तर नांदगावला ना हक्काचा मंत्री सुद्धा मिळू शकतो घराचा आपला मानून सर द्यायची त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना आवाहन करते

मला पोहचता येत नाही परंतु आपण सगळे समंजस लोक आहात तुमच्या सगळ्यांची बहीण म्हणून तुमची लेख म्हणून तुमच्यापैकी एक म्हणून आवाहन करते की वीस तारखेला माननीय उद्धव साहेब सर्वांचे मनापासून आभार दोनच मिनिटात या ठिकाणी मी ताईंच याच्यासाठी करून दिलं मी ताईंच याच्यासाठी करून दिलं का तुम्हाला असं वाटलं असत का ताई काभा आला नाही कारण आपल्या कार्यसम्राटाला सांगायची सवय ताईनी पण बोलले का मी सांगितलं म्हणून आली नाही तर ताईचा टेक्निकल प्रॉब्लेम होता ते ऍक्च्युली फ्लाईट नाही येणार होते त्यांच्या तीन सभा ओझर पिंपळगाव कॅन्सल झाली आणि त्या डायरेक्ट मालेगावला तर आपल्याकडे आठ वाजता येणार होत्या पण आपला टायमिंग फक्त सात वाजेपर्यंतचा असल्यामुळे आपण त्यांना सांगितलं की तुम्ही लाईव्ह करा बाकी काही हे नाही पण मी एक तुम्हाला सांगतो तुम्ही माझ्या मागे आहे ना शंभर टक्के आहे खात्रीने घाबरत तर कोणाला नाही ना तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या आपल्याला लोकशाही टिकवायची असेल आपल्याला दडशाही गाडायची असेल तर मशालीच्या मागचं बटन दाबलं पाहिजे दुसरी गोष्ट संतोष अण्णा गुप्ता सारख्याचा निराप्राथ माणसाचा जो अत्याचार झालाय खोट्या गुन्ह्यामध्ये बिचारा अडकलेला आहे त्याचा अत्याचाराचा बदला जर तुम्हाला घ्यायचा असेल माया वापरनं तर तुम्हाला मशाली समोरच बटन दाबायचंय तुम्ही जे बसले ना तुमचे रेशन कार्ड चालू नाही पंधरा पंधरा वीस हा बरोबर ना रेशन कार्ड चालू आहे की तुमचे किती जणांना नाहीये बरोबर ना? तुमचे रेशन कार्ड चालू करायचे असतील तर मशाली समोरच बटन दाबा जे घरकुलना बोलता खोटे मशाल खोटे खोटे वाटले बरोबर ना तुम्हाला रेशन कार्ड पंधरा पंधरा वीस वीस हजार रेशन कार्ड खोटे वाटले चष्मे वाटले चष्मे चष्मे पण खोटे होते चेश्में। चेश्में कशो होते का नाही चष्मे चष्मे कसे होते बरोबर एक गोष्ट लक्षात घ्या या सगळ्या ज्या गोष्टी चालल्या ह्या तुमच्या आमच्या हिताच्या नाही तुमच्या आमच्या हिताच्या नाही आपल्याला मशाली समोरचं बटन दाबणं हे आपलं कर्तव्य राहणार आहे आणि तुम्ही वीस तारखेला सगळ्यांनी कुठली भीडभाड न ठेवता कुठला पण दबाव न सहन करता मशाली समोरचं बटन दाबा आणि मला संधी द्या एवढंच मी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद